माननीय आमदार जयंतराव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रतीक पाटील यांच्या संकल्पनेतून सुरू असलेल्या राजारामबापू पाटील स्मृती आरोग्य कार्यक्रमांतर्गत येणाऱ्या चार फेब्रुवारीला उरुण इस्लामपूर वासियांच्या निरोगी आयुष्यासाठी महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले आहे. गेल्या काही दिवसात ग्रामीण भागात पंधरा प्राथमिक आरोग्य केंद्रांमधून जवळजवळ पंधरा हजारापेक्षा जास्त नागरिकांनी मोफत आरोग्य तपासणी, मोफत औषधोपचार आणि मोफत चष्मे वाटप याचा लाभ घेतला आहे. तरी या माध्यमातून आपल्या उरुण इस्लामपूर वासियांनी सुद्धा मोफत तपासणी व औषधोपचारांचा लाभ घ्यावा असे आवाहन राजाराम बापू पाटील सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतीक पाटील यांनी केले आहे. दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस, वेळ सकाळी नऊ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत, ठिकाण उपजिल्हा रुग्णालय इस्लामपूर.
काळजी आरोग्याची आपल्या माणसांची. नमस्कार, मी प्रतीक जयंत पाटील. आपले सर्वांचे नेते मान्य जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आपण आपल्या भागात राजाराम बापू स्मृती आरोग्य कार्यक्रम घेत आहोत. याच कार्यक्रमाच्या अंतर्गत आपण उरुण इस्लामपूर शहरामध्ये चार तारखेला महाआरोग्य शिबिर घेत आहोत. हे महाआरोग्य शिबिर आपल्या उरुण इस्लामपूरच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये आपण आयोजित केलं आहे. आमची सर्वांची विनंती आहे की आपण सर्वजण ह्या शिबिराचा लाभ घ्यावा. धन्यवाद.